राज्यात गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे सुमारे साठ लाख हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीनंतर त्यांनी उपमुख्यमंत्र्यांसह पत्रकारांशी संवाद साधला. येत्या दोन ते तीन दिवसात नुकसानीची सर्व प्रकारची माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल. त्यानंतर एक सर्वसमावेशक धोरण तयार करून आम्ही नुकसानग्रस्तांना सगळी मदत करू. पुढच्या आठवड्यात या संदर्भातली घोषणा करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात ही मदत देण्याचा आमचा प्रयत्न असेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
वेगवेगळ्या प्रकारे ज्या ज्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानाच्या संदर्भात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करून आणि ही सगळी जी काही मदत आम्ही करणार आहोत ही पुढच्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली घोषणा आम्ही करू. आणि शक्यतोवर आमचा प्रयत्न आहे की सगळी मदत ही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तसाच निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे.
ऑगस्टपर्यंतच्या पहिल्या टप्प्यातल्या नुकसानासाठी सरकारनं दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये वितरित केले आहेत. अनेक नियम शिथिल करून हे पैसे तातडीनं शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जात आहेत, असं त्यांनी सांगितलं. सातत्यानं ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत असते, मात्र नियमावलीत ओला दुष्काळाचा उल्लेख नाही आणि याआधी तो कधीही जाहीर झालेला नाही. हे लक्षात घेऊन दुष्काळ किंवा टंचाईच्या काळात ज्या सवलती दिल्या जातात त्याच आत्ताही लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही, आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही, म्हणजे दुष्काळ तर ज्याला टंचाई म्हणतो आपण, तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे.
जोपर्यंत नुकसानीची संपूर्ण आकडेवारी येत नाही तोपर्यंत केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला जाऊ शकणार नाही. मात्र दिल्लीच्या मदतीची वाट न पाहता आपण मदत सुरू केली आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. शेतकऱ्यांना आरोग्य किट आणि धान्यासह महत्त्वाच्या वस्तूंचा पुरवठाही आम्ही करणार आहोत, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.